और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना उसको हिट करो जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब. नमस्कार मी स्वाती कुंभार वार्ताजगत न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची महाराष्ट्र गौरव रथ यात्रा शहरात दाखल झाली आहे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आमदार अतुल बेनके माजी आमदार विलास लांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रथ यात्रा पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाली यावेळी महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार समाजाच्या प्रमुख उपस्थितीत गौरव रथयात्रेचे जंगी स्वागत करण्यात आले यावेळी पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या मुळा मुठा पवना आणि इंद्रायणी नदीच्या जलाने गौरव कलश पूजन करण्यात आले आहे यावेळी बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार समाजांनी त्यांच्या पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवले आहे त्याचबरोबर मल्लखांब आणि मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक दाखवून महाराष्ट्राच्या गौरवशाली संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले आहे दापोडी मार्गे गौरव रथ यात्रा पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाली आहे त्यानंतर लांडेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर या यात्रेचे जंगी स्वागत कर

महाराष्ट्र गौरव रथ यात्रा पंचवीस तारीख कोल्हापूर यापासून सुरुवात झालेली खरं तर आज सकाळीच आम्ही पुणे शहरामध्ये ही रथयात्रा पिंपरी चिंचवडमध्ये आणण्यासाठी पिंपरी चिंचवड शहराच्या अध्यक्ष योगेजी वत विलास लांडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्र प्रदेशकडनं सुरेशजी गुले लतीक तांबोळी पण या ठिकाणी आलेले आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये रथयात्रेचं तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलं की स्वागत अतिशय जोराने केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा प्रांत अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे कार्याध्यक्ष प्रफुलजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा सुरू आहे या, यात्रेत म्हणजे बारा बलूर दिसत आहे त्यांनी कशा पद्धतीनं स्वागत केलेलं आहे तर ही रथयात्रा मुस्लिम मतदारसंघात दाखल झालेली आहे माझे आमदार विलास लांडे यांच्या सर्व समर्थकांनी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष ए जी यांनी आता आपण जे स्वागत पाहिलेले ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कला क्षेत्रातील वैभव म्हणून त्यांनी सर्व जे कलाकार या ठिकाणी उपस्थित केलेले हे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे आदिवासी क्षेत्रातील असतील मा बारा असतील असे अनेक ढोल लिजिम पथकाच्या मार्फत अतिशय उत्साहाने या रथयात्रेचं स्वागत करण्यात आलेलं आहे पुढचा मार्ग कसं असणार आहे आणि कदाचित आहे महाराष्ट्र हो गौरवशाली या रथयात्रेचं स्वागत या ठिकाणी या विधानसभेचे उपाध्यक्ष सन्मान्य अण्णासाहेब बनसोळे यांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेचं स्वागत केलं आहे पक्षाध्यक्ष योगेश बल सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी जिल्हाध्यक्ष सुरेश अन्ना घुले त्याचप्रमाणे राज्याचे प्रांतिकते कांबोळी साहेब या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे या रथयात्रेचं स्वागत करत असताना एक चांगलं सहकार्य या ठिकाणी केलं आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि बारा बलुतेदार या मार्फत या ठिकाणी ज्या महाराष्ट्र वैभवशाली परंपरा आहे ती जतन करण्याचं काम कैलसवाशी यशवंतराव चव्हाणांनी केलं त्याच माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी करतात की खऱ्या अर्थानं देशाला राज्याला याची गरज आहे की आपल्याला वैभवशाली परंपरा ठेवण्याचं काम अजितदा केलेलं आहे म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी मानाचा मुद्रा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद आजचे बातमीपत्र येथेच संपले पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र